खासदार विखेंना धमकावणाऱ्यांवर कारवाई करा, महायुती आक्रमक. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना धमकी देणाऱ्या संबंधित व्यक्ती आणि त्यांना पाठबळ देणाऱ्यांविरोधात तातडीने कारवाई करावी, तसेच खासदार डॉक्टर विखेंच्या संरक्षणात वाढ करण्याची मागणी महायुतीच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे.
महायुतीच्या सगळेच त्या ठिकाणी नेते आणि सर्व कार्यकर्ते, जिल्हा अधिकारी, कलेक्टर साहेब असतील, SP साहेब असतील, त्यांना आम्ही त्याचं निवेदन दिलं आणि निवेदनामध्ये आम्ही त्यांना एकच मागणी केली का जी काय आता कालची घटना घडली ती अतिशय दुर्दैवी घटना घडली. लोकशाही हे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला ज्याचा त्याच्या पक्षाची भूमिका मांडणं, ज्याच्या त्या पक्षाचं काम सांगणं तो त्याचा अधिकार आहे. परंतु तर जर कदाचित अशा पद्धतीने जर होत असेल तर पहिली आमची मागणी आहे का खासदार सुजय विखे पाटलाला संरक्षण दिलं पाहिजे आणि झेड दर्जाचं संरक्षण दिलं पाहिजे आणि ज्या गणेश नावाच्या कळसगावच्या व्यक्तीला धमकी दिली त्यालाही सुद्धा पोलीस बंदोबस्त देण्याचं काम केलं पाहिजे. आणि जे आता उमेदवाराच्या पाठीमागे कार्यकर्ते फिरतात हे सगळे गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते फिरतात, म्हणून आम्ही कलेक्टर साहेबाला आणि SP साहेबाला एकच विनंती केली, प्रत्यक्ष आता त्याच्यावर तर कारवाई झाली पाहिजे, त्यालाही अटक झाली पाहिजे, म्हणून त्याचबरोबर त्यांना जी काही बरोबर असणारे कोण त्यांच्या पाठराखी येतं, कोण त्यांना सपोर्ट करतोय, कोण त्यांना मदत करतोय, त्यांना चौकशी करून सुद्धा त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर सुद्धा कारवाई होण्याचं केलं पाहिजे.